हे palak paneer बघा, ग्रेव्ही अगदी हिरवीगार दिसतीये आणि चवीला सुद्धा हॉटेलमध्ये मिळतं ना तसंच चमचमीत झालंय. palak paneer करताना चॅलेंजेस काय येतात, तर palak थोडा उग्र असतो, तो उग्रपणा घालवण्यासाठी जर जास्त परतला तर तो हिरवा रंग नाहीसा होतो आणि जर कमी परतला तर palak थोडासा कडवट आणि उग्र लागतो. असं होऊ नये म्हणून इथं मी अगदी मस्त ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत palak paneer कसं करायचं ते बघतोय. थंडीच्या दिवसामध्ये palak बाजारामध्ये खूप छान येतो, असा छोटा छोटा कोवळा कोवळा palak आलेला असतो, त्याला चवसुद्धा चांगली असते, त्यामुळे थंडीमध्ये palak paneer हा झालाच पाहिजे. तसं तर सगळ्याच पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, पालकाच्या भरपूर रेसिपीज थंडीमध्ये केल्या पाहिजेत. आज आपण palak paneer करतोय तो सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने पटकन होणारा, पालकाची उग्र चव अजिबात राहत नाही आणि palak paneer चवीला उत्तम लागतो. सुरुवात करूया. तर palak paneer करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर palak. तर इथं मी एक मध्यम आकाराची जुडी palak घेतलेला आहे. palak पनीरसाठी palak घेताना कोवळा बघून घ्यायचा, खूप असा निबर मोठ्या मोठ्या पानांचा palak घ्यायचा नाही, त्याला खूप जास्त उग्र चव असते. छान हिरवागार palak बघून घ्यायचा. तर हे बघा, इथं मी अशी, अ, असा कोवळा कोवळा palak घेतलेला आहे आणि palak निवडताना खूप जास्त देठं घ्यायची नाहीत, फक्त पानं पानं काढून घ्यायची, म्हणजे त्याला चवही छान लागते आणि रंगही चांगला येतो. आता हा palak आपण पहिल्यांदा ब्लांच करून घेऊ, म्हणजे उकळत्या पाण्यातनं काढून घेऊ. तर त्यासाठी आपण मोठ्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलंय. या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा palak घालायचा आहे आणि याला झाकण न ठेवता दोन मिनिटं या पाण्यामध्ये असंच उकळत ठेवायचं. तर palak आपण दोन मिनिटं उकळून घेतलेला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता हा palak लगेच आपल्याला एकदम थंडगार पाण्यात घालायचा आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि रंग असाच राहतो. आता इकडे एका भांड्यामध्ये मी थंडगार पाणी घेतलंय, फ्रीजमधलं पाणी आहे, आणि यामध्ये हा palak लगेच टाकायचा. Palak आपण थंडगार पाण्यामध्ये टाकला. आता याला एक दहा मिनिटासाठी असंच थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. हवं तर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. तर आपला palak थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर इथं मी दहा ते बारा काजू तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. या काजूची आपल्याला पेस्ट करायची आहे. मी पाण्यासहित काजू घेते आणि याला बारीक वाटून घेऊ. तर आपली ही काजूची पेस्ट तयार झालेली आहे, काढून घेऊया. त्याचसोबत आपण याचं वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात दोन मध्यम आकाराचे कांदे. कांदे असे मोठेच कापून घेतले. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. शक्यतो बिया काढून टोमॅटो घ्या, म्हणजे मग खूप जास्त आंबट लागत नाही. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं, आणि साधारण एक दोन टेबलस्पून कोथिंबीर घेतली. आता पाणी घालून याला बारीक वाटून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. त्याचसोबत palak थंड पाण्यामध्ये ठेवून दहा मिनिट झालेली आहेत. पालकाचा रंग बघा, अजूनही छान हिरवागार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, साधारण पाव कप कोथिंबीर घेतली आणि त्यामध्ये हा palak घालायचा. palak पाण्यातनं निथळून घ्यायचा आहे. आता याला मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. अगदीच गरज लागली तर यामध्ये तुम्ही थंड पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे पालकाचा रंग बदलणार नाही. तर इथं आपली मस्त हिरवीगार पालकाची पेस्ट करून झालेली आहे. सोबतच आपली काजूची पेस्ट तयार आहे, आपलं वाटण तयार आहे. त्याचसोबत इथं मी दोनशे ग्रॅम पनीरचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. पनीरचे फार असे बारीक तुकडे करायचे नाही, नाहीतर पनीर विरघळतं. तर पनीर आपण कच्चंही वापरू शकतो, पण मी थोडंसं शालो फ्राय करून घेणार आहे. तर पनीर तळण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, एक दोन तीन चमचे असेल. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पनीर तळताना आमचं कढईला चिकटून बसतं, तुटतं, तर काय करायचं? तर पहिला गोष्ट म्हणजे पनीर तळत असताना तेल खूप थंड असेल ना, म्हणजे असं कमी गरम असेल तर पनीर तेलामध्ये चिकटून बसतं किंवा तव्याला चिकटून बसतं. आणि तेल जरी जास्त कडकडीत गरम असेल, पॅन खूप तापला असेल तरीसुद्धा पनीर चिकटतं. त्यामुळे तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. काय कसं ओळखायचं, तर मी काय करते शक्यतो असं पनीर पहिल्यांदा असं टाकून बघायचं, जर ते नाही चिकटलं असं फिरवायचं की समजायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आपण हे पीस आता यामध्ये टाकूयात आणि याला शालो फ्राय करून घेऊ. गॅस कमी करायचा आहे. आता बऱ्याचदा पदार्थांमध्ये आपण ज्यावेळी पनीर वरून घालतो त्यावेळी ते अळणी लागतं, म्हणून मी पनीर तळताना थोडंसं मीठ घालते, अगदी दोन चिमूट, म्हणजे पनीर अळणी लागत नाही, चवीला चांगलं लागतं. आता आपल्याला हे पनीर पालकासाठी करायचं आहे, म्हणजे पालक पनीरसाठी, त्यामुळं खूप जास्त तळायचं नाही. पालक पनीरला पनीर कच्चंच वापरलं जातं, पण आपण फ्राय करून घेतोय ज्यामुळं त्याची चव छान येते आणि पनीरचा चुरा होत नाही, ते त्याच्यामध्ये विरघळत नाही म्हणून. त्यामुळं अगदी हलका रंग येईपर्यंत पनीर फ्राय करायचं, खूप डार्क तळायचं नाही. तर हे बघा, आपलं पनीर अगदी हलका सोनेरी रंगावर तळलंय, दोन ते तीन मिनिटं फ्राय केलंय, अगदी हलका वर कोटिंग आलेलं आहे त्याच्या, त्यामुळं काय होतं ना, ते मऊ राहतं आणि त्याच्यामध्ये पनीरची ग्रेव्हीसुद्धा थोडी थोडी मुरली जाते. याला आता काढून घ्यायचं आहे. तर फायनली आपली सगळी तयारी झाली. आता palak paneer करायला घेऊ. त्यासाठी इथं पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये हे पनीर तळून राहिलेलं तेल घालायचं. तर साधारण एक दोन तीन चमचे तेल शिल्लक असेल.
थोडंसं तेल मी पॅनमध्ये ठेवलं, जेवढं लागणार आहे तेवढं घेतलं. तर तेल आणि तूप आपलं चांगलं तापलं आहे. यामध्ये घालूयात अगदी पाव चमचा जिरं. पालक पनीरमध्ये असे दाताखाली येणारे मसाले फार वापरायचे नाहीत, त्यामुळे अगदी किंचित जिरं घातलं. खडे मसालेसुद्धा आपण घालत नाही आहोत. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतलं आहे. नेहमीपेक्षा मला थोडा जास्त वेळ लागला कारण आपण सगळे जिन्नस कच्चे घेतले होते, कांदा टोमॅटो वगैरे. आता वाटण छान परतलं, यामध्ये घालू एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड आणि एक चमचा कसुरी मेथी. सोबतच तयार करून घेतलेली काजूची पेस्ट घालायची आणि अर्धा कप ताजं दही घालायचं. लक्षात घ्या, दही आपल्याला ताजं वापरायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही. आता हे सगळे मसाले, दही, काजूची पेस्ट या वाटणामध्ये अजून एक चार ते पाच मिनिटे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर दही, काजूची पेस्ट आणि मसाले अगदी छान तेल सुटेपर्यंत परतले गेलेले आहेत. मसाल्यांचा कच्चेपणा निघून गेला आहे, दह्याला छान तूप सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे पालकाची प्युरी. तर पालकाची प्युरी खूप आधीच घालायची नाही, थोडीशी उशिरा घालायची, म्हणजे तिचा रंग जास्त काळवंडत नाही. आता पालक प्युरी घालून याला चार पाच मिनिटं मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं याला ढवळत राहायचं आहे. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेऊयात आणि चार ते पाच मिनिटं शिजवून घेऊ. तर चार ते पाच मिनिटं पालक आपण शिजवून घेतलाय. आधी याला आपण ब्लांच करून घेतो, शिजवून घेतो, त्यामुळे फार परत शिजवण्याची गरज नाही आहे. तर पालक चांगला शिजलेला आहे, त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ खूप आधीच घालायचं नाही, शेवटी घालायचं. मीठ घालून याला मिसळून घ्यायचं आहे. मीठ घातलं, आता यामध्ये तळून घेतलेलं पनीर घालायचं. तुम्ही कच्चं पनीर घालणार असाल तरी या स्टेजला घालायचं. सोबतच इथं मी दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घेतली आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साय फेटून घातली किंवा दूध घातलं तरीही चालेल. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीम घातल्यानंतर जास्त शिजवायचं नाही, याला आपण हलक्या हाताने मिक्स करूयात. तर आपण याला मिक्स करून घेतलं आहे. आता याला अगदी मिनिटभरासाठी असंच मंद गॅसवर ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण याचा तडका करू. तर तडका करण्यासाठी दोन चमचे बटर घेतलं आहे. बटर तापलं की यामध्ये भरपूर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. हा लसूण या बटरमध्ये परतून घ्यायचा.
असा छान असा हलका सोनेरी रंग होईपर्यंत लसूण परतायचा आहे. त्यासोबत दोन तीन लाल सुक्या मिरचीचे तुकडे घातले. तर लसूण असा छान तांबूस रंगावर परतला गेलाय. आता हा गरमागरम तडका पालकावर घालायचा आहे. याला मिसळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला हा लसुणी palak paneer तयार झाला. गरमागरम सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी सोप्या पद्धतीने लसुणी palak paneer कसा करायचा ते बघितलं. तुम्हाला जर शेवटी लसणाचा तडका नाही घालायचा, नाही घातला तरी चालेल, किंवा हा तडका तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा करू शकता. फक्त तेलाचा वापर करायचा असेल तरीसुद्धा चालणार आहे. जसं हवं तसं ही रेसिपी वळते. आणि palak ब्लांच करत असताना व्यवस्थित ब्लांच करा आणि एकदम थंडगार पाण्यामध्ये टाका. हवं तर फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे पालकाचा रंग हिरवा राहतो. कारण काय आहे ना, palak ब्लांच करताना आपण शिजवतो, पण पुन्हा ज्यावेळी आपण परतून घेतो त्यावेळी तो उष्णता मिळाल्यामुळं थोडासा काळवंडू लागतो. तरीसुद्धा palak paneerचा रंग अगदी खूप डार्क हिरवा राहत नाही. जसा आपला प्युरी केल्यावर राहिला तसा रंग राहत नाही. आणि जर तसा रंग असेल तर एकतर समजायचं त्यामध्ये रंग वापरलेला आहे किंवा तो palak कच्चा आहे, त्यामुळं रंग थोडासा बदलतो पण अगदीच काळवंडत नाही जर आपण सुरुवातीला palak व्यवस्थित ब्लांच करून घेतला तर. आणि जर तुम्हाला असा कोवळा palak मिळाला नाही तर तुम्ही सरळ palak ब्लांच करता त्या पाण्यामध्ये चम-, चमचाभर साखर घाला, म्हणजे पालकाचा उग्रपणा अजून कमी होतो आणि palak paneer चवीला छान लागतं. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.